नमस्ते, मी रोहिणी. मराठी काव्यधारा शृंखलाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. घरातल्या सगळ्यांचं सगळं करताना कित्येक वेळा स्त्रीची स्वतःची स्वप्न, स्वतःचं आयुष्य जगायचं राहूनच जातं. अशाच एका स्त्रीचे मनोगत सांगणारी कविता मी घरात आले. कविता लिहिली आहे पद्मा गोळे यांनी. उंबऱ्यावरचे माप सांडून मी आत घरात आले. दोन डोळ्यातली ज्योत झाले. माझे डोळे खाली वळले. भुई म्हणाली, तू माझी, काढ केर, स्वच्छ कर. मी म्हटलं, खरंच ग आई, केरसुनी झाले, रांगोळी झाले. चूल म्हणाली, तू माझी, मी तिची लाकडं झाले. जातं म्हणालं, तू माझी, गहू झाले, ज्वारी झाले, उखळीतलं भात झाले. ताकातली रवी होऊन मथनीत नाचत राहिले. भिंत होऊन, छप्पर होऊन गुपितं राखली, छिद्र झाकली. पणती, वात, तेल होऊन कोने कोपरे उजळून टाकले. सून झाले, बायको झाले, आई झाले, सासू झाले, माझी मला हरवून बसले. आता सोंगे पुरी झाली, आता सोंगे पुरी झाली, सारी ओझी जड झाली. उतरून ठेवून आता तरी माझी मला शोधू दे. तुकडे तुकडे जमवू दे, विशाल काही पुजू दे, मोकळा श्वास घेऊ दे. श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे. श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे. ही होती आजची कविता. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.